सोबत या उद्घाटनाला उपस्थित असलेले शिवसेनेचे तालुका प्रमुख आणि रत्नागिरी जिल्हा परिषदेचे माजी सभापती बाबूशेठ माप, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी परीक्षितजी यादव यादव राहुलजी देसाई, श्रीकांतजी हावले, आमचे बीडीओ सन्माननीय जाधवजी, लाईक शेठ कोंडू, सुनीलजी नावले, विजय चव्हाण, नंदू भाटकर, सचिनजी भाटकर, पावसच्या सरपंच चेतना सामंत, उपसरपंच प्रवीण शिंदे, स्मिताताई भिवंदे, प्रज्ञाताई शिवगण, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व सन्माननीय मान्यवर, प्रभाग संघाचे अध्यक्ष, त्यांचे सर्व पदाधिकारी आणि मोठ्या संख्येने उपस्थित बंधू आणि भगिनींनो, यायला उशीर झाला त्याबद्दल आपल्या सगळ्यांची मनापासून जाहीरपणाने या ठिकाणी माफी मागतो. पण येत असताना मनापासूनचा हा देखील आनंद आहे की मागच्या वर्षी मी या सगळ्या माझ्या महिला भगिनींना शब्द दिला होता, या पावसमध्ये बचत गटासाठी बचत भवन आणि ग्राम संघाचं कार्यालय इथनं डीपीसी मधनं बांधून देण्यात येईल आणि एक वर्षामध्ये आपण हे बांधून पूर्ण केलं, याबद्दल देखील मला मनस्वी आनंद आहे. कारण महिला भगिनींना दिलेला शब्द पूर्ण करत असताना एकोणीस तारखेला रक्षाबंधन आहे याची देखील मला पूर्ण जाणीव आहे. आणि एकोणीस तारखेला रक्षाबंधन असताना आज आपण भाऊ म्हणून मला ओवाळलं, राखी देखील बांधली, याबद्दल देखील मला आपल्याला सगळ्यांना धन्यवाद द्यायचे आहे. परंतु हे सगळं करत असताना अजून एक आनंदाची गोष्ट आपल्या सगळ्यांच्या आयुष्यामध्ये आली, ती म्हणजे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही आपल्या सगळ्यांसाठी दिलेली आहे आणि त्या योजनेतनं दोन महिन्याचे तीन हजार रुपये सतरा तारखेला महाराष्ट्र शासनाच्या वतीनं तुमच्या प्रत्येकाच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. मला परवा कोणीतरी सांगितलं की आमचे विरोधक सांगतात की आमचं सरकार आल्यानंतर आम्ही तीन हजार रुपये भरू. पहिले सरकार तर यायला पाहिजे. सरकार आल्यानंतरची घोषणा ठीक आहे, परंतु ज्या बहिणींना आपलं घर चालवत असताना अनंत अडचणी आर्थिक येतात, जे नवऱ्यानं आणून दिलेले पैसे आहेत त्याच्यामध्ये सर्व घराचं नियोजन करत असताना स्वतःच्या प्रकृतीकडे माझ्या महिला भगिनीचं दुर्लक्ष होतं आणि म्हणून तिच्या सगळ्या खर्चामध्ये शासनाचा देखील वाटा असला पाहिजे या भावनेतनं सरकारनं हे काम केलंय. आणि सरकारनं हे काम करत असताना या महाराष्ट्रातल्या आपल्या सगळ्यांना आश्चर्य वाटेल, या महाराष्ट्रातल्या दोन कोटी दहा लाख महिला भगिनींच्या नावावर वर्षाला शेहेचाळीस हजार कोटी रुपये जमा होणार आहे. मी आजपर्यंत एवढा अभ्यास केलाय, पण शेहेचाळीस वर किती शून्य म्हणजे शेहेचाळीस हजार कोटी हे मला अजून माहित नाही. परंतु आपल्या रत्नागिरीमध्ये आपल्या रत्नागिरीमध्ये दोन लाख चौऱ्याहत्तर हजार दोन लाख चौऱ्याहत्तर हजार महिला भगिनींना याचा फायदा मिळणार आहे. आणि आता सतरा तारखेला पहिल्या टप्प्याचे ब्याऐंशी कोटी रुपये आपल्या सगळ्या महिला भगिनींच्या खात्यावर जमा होणार आहे.
आणि कालच मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलं की जोपर्यंत या पृथ्वी तलावर सूर्य आणि चंद्र आहेत तोपर्यंत ही योजना आता बंद होणार नाही. आमचं पुन्हा सरकार आल्यानंतर याच्यामध्ये कदाचित आम्ही पैसे वाढवू, परंतु ही आता आम्ही योजने योजना बंद करणार नाही, अशा पद्धतीची भूमिका माझ्या सरकारनं घेतलेली आहे. आताच मला हावले साहेब सांगत होते की लेक लाडकी योजनेचं जे टार्गेट होतं ते तुम्ही पूर्ण केलं, म्हणजे लेक जन्माला आल्यानंतर पाच हजार रुपये तिच्या खात्यामध्ये द्यायचे आणि अठरा वर्ष पूर्ण होत असताना सगळे मिळून तिच्या खात्यामध्ये एक लाख पाच हजार रुपये असले पाहिजेत, अशा पद्धतीची जी योजना आहे ती देखील मोठ्या पद्धतीने आपण सगळ्यांनी मिळून राबवावी, ही मला आपल्याला विनंती करायची आहे. आज आपण ही इमारत बांधली, पण या इमारतीचा उपयोग, पावस हे तीर्थक्षेत्र आहे, या पावसमध्ये येणाऱ्या भक्तांची संख्या महाराष्ट्रातनं लाखो असते, तर या पावसमधल्या महिला भगिनीने तयार केलेलं जे उत्पादन आहे त्याला अतिशय चांगल्या पद्धतीची बाजारपेठ निर्माण करण्यासाठी या इमारतीचा आपण जास्तीत जास्त उपयोग करून घ्यावा. इथं महिलांसाठी कार्यशाळा आयोजित करावी, महिलांसाठी आरोग्य शिबिर आयोजित करावी आणि माझ्या महिला भगिनीला सरकार तुमच्या सोबत आहे बीडीओ साहेब अशी भावना माझ्या महिला भगिनीच्या मनामध्ये निर्माण झाली पाहिजे. आज आपण पंधराशे रुपये देत असताना अजून एक तुमच्यासाठी अतिशय महत्वाची योजना आहे, ती म्हणजे अन्नपूर्णा योजना. आपण जेव्हा गॅस शेगडीकडे जातो तेव्हा आपल्या मनामध्ये विचार असतो की पुढच्या महिन्यातला गॅस सिलेंडर हा जर अजून एक महिना पुढे गेला तर माझ्या नवऱ्याच्या खिशातले पैसे वाचू शकतात आणि म्हणून कमी गॅसमध्ये जास्तीत जास्त जेवण शिजवण्याचा प्रयत्न माझी महिला भगिनी करत असते. हा सगळा तुमचा आर्थिक व्यवहार बघितल्यानंतर माझ्या सरकारनं अजून एक निर्णय घेतला आणि तो निर्णय म्हणजे तुमच्या सगळ्यांना दरवर्षी तीन गॅस सिलेंडर मोफत द्यायचा. त्याच्यामुळे तुमच्या आर्थिक नियोजनामध्ये सरकार तुमच्या सोबत आहे. सरकार अनेक कामं तुमच्यासाठी करत आहे, तुमच्या आरोग्याची काळजी घेत आहे. महिला भगिनींसाठी एस टी प्रवास पन्नास टक्के केलेला आहे, पंच्याहत्तर वर्ष पूर्ण असलेल्या लोकांसाठी मोफत केलेला आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टीचा फायदा आपण सगळ्यांनी घ्यावा हीच माझी मनापासूनची विनंती आहे. मुख्यमंत्री तीर्थक्षेत्र यात्रा योजना नावाची एक योजना आहे. साठ वर्षावरच्या सगळ्या व्यक्तींना या योजनेचा फायदा होणार आहे. जर एखाद्या एखाद्या मुंबईच्या साठ वर्षावरच्या माणसाला पावसमध्ये यायचं असेल स्वामींच्या दर्शनासाठी तर त्याचा देखील प्रवास आता मोफत होणार आहे, त्याची राहण्याची व्यवस्था देखील मोफत होणार आहे. आणि तुम्हाला सिद्धिविनायकाला जायचं असेल, तुम्हाला तुळजापूरला जायचं असेल, तुम्हाला अंबाबाईला जायचं असेल, तुम्हाला रेणुका मातेला जायचं असेल तर तुमचा प्रवास देखील मोफत आणि राहण्याची व्यवस्था देखील मोफत करण्याचा निर्णय हा सरकारनं घेतलेला आहे. माझ्या महिला भगिनींना, मुस्लिम महिला भगिनींना हाजी अलीला जर जायचं असेल तर त्यांचा देखील प्रवास आणि राहण्याची व्यवस्था ही मोफत करण्याचा शासनानं निर्णय घेतला आहे. त्याच्यामुळे या सगळ्या योजना ज्या आहेत त्या तुमच्यासाठी असलेल्या योजना आहेत. बचत गटाच्या सीआरपींचं मानधन आम्ही वाढवलंय. बचत गटाला रिव्हॉल्व्हिंग फंड पंधरा हजारचा तीस हजार रुपये आपण केलाय. साडेतीन महिने आचारसंहिता असल्यामुळे माझ्या सीआरपी भगिनींना मी मोबाईल देऊ शकलो नाही, पण येत्या आठ दिवसामध्ये पंधरा तारखेलाच माझ्या जिल्ह्यातल्या दोन हजार सहाशे त्र्याण्णव सीआरपीना मोफत मोबाईल आम्ही त्यांच्या हातामध्ये देणार आहोत. आणि असं करणार महाराष्ट्रातलं पहिलं क्षेत्र जर कुठचं असेल तर ते रत्नागिरी जिल्हा आहे. रत्नागिरी जिल्ह्यानं पहिल्या ह्या गोष्टी केलेल्या आहेत. आणि दुसरी मला महिला भगिनींना एक विनंती करायची आहे की जे सरकार तुमच्यासाठी काम करतंय, जे सरकार तुम्हाला बचत गटासाठी ही अशी विक्री केंद्र उपलब्ध करून देतंय, एवढंच केलेलं नाही तर तुम्ही रत्नागिरी शहरामध्ये आल्यानंतर ज्या इथे बनवलेल्या ज्या काही वस्तू आहेत त्या जर रत्नागिरीमध्ये तुम्हाला जर विकायच्या असतील तर आठवडा बाजारामध्ये पाच कोटी रुपये खर्च करून फार मोठं विक्री भवन होतंय, त्याचं उद्घाटन देखील मी दोन महिन्यानंतर करणार आहे. तर मला असं वाटतं की ह्या सगळ्या गोष्टी महिलांसाठी आहेत. आज पुरुष वर्ग राजकारणामध्ये व्यस्त आहे. मगाशी मला कोणीतरी सांगितलं की ग्रामपंचायतीच्या उद्घाटनाला काही लोकांनी विरोध केला. सरपंच मॅडम, पूर्ण पक्ष, पूर्ण पालकमंत्री आणि पूर्ण शासन तुमच्या सोबत आहे. कोणाच्याही चिंता करण्याची आवश्यकता नाही आणि कोणाच्याही दादागिरीला घाबरण्याची आवश्यकता नाही. मी जिल्ह्याचा पालकमंत्री आहे. पालकमंत्री असताना अशा पद्धतीची विकास कामाला अडथळा आणण्याचं कोण जर काम करत असतील तर त्यांना देखील त्यांची जागा मला दाखवता येते, परंतु अशा पद्धतीने मी वागत नाही. ज्यांनी विजय चव्हाण आपल्याला विरोध केला, सुनील नावले देखील आहेत, दोन दिवसात नमस्कार चमत्कार करतात, साहेब तुम्हीच आमच्या हृदयात आहेत म्हणून सांगतात आणि इकडे येऊन छाती पुढे काढून दादागिरी करतात. तर त्यांना या माध्यमातून मला सांगायचंय की महिलांना योजना देत असताना, महिलांना ग्रामसंघाची इमारत देत असताना, ग्रामपंचायतीची इमारत देत असताना गावामध्ये कोणी राजकारण करू नये. मुंबईनं मुंबईतनं आलेल्या लोकांनी तर करूच नये. त्याच्यामुळे मला एवढाच या कार्यक्रमाच्या निमित्तानं जर इथं कोण उपस्थित असतील किंवा त्यांना कोण सांगणारे असतील तर माझा निरोप त्यांना द्यावा की बाकी सगळ्या गोष्टीचे लाड मी करेन, परंतु विकास कामामध्ये अडथळा निर्माण करणाऱ्यांची गय पालकमंत्री या नात्यानं माझ्याकडनं केली जाणार नाही, कारण तो महिला भगिनींचा अधिकार आहे. ही इमारत तुम्हाला घेणं हा तुमचा अधिकार आहे. या ठिकाणी बचत गटाचे प्रॉडक्ट तयार करणं हा तुमचा अधिकार आहे आणि ही उत्पादनं तयार झाल्यानंतर त्याला विक्री करणं हा देखील तुमचा अधिकार आहे. आणि अशा अधिकारावर कोणतरी लोक बाधा आणण्याचा प्रयत्न करत असतील तर ते कदापिही खपवून घेतलं जाणार नाही. आणि म्हणून पुन्हा एकदा आपल्या सगळ्या महिला भगिनींना या इमारतीच्या उद्घाटनाच्या निमित्तानं मनापासून शुभेच्छा देतो. या इमारतीचा उपयोग स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी आपण सगळ्यांनी मिळून करावा एवढीच विनंती करतो. या इमारतीचं उद्घाटन झालं असं जाहीर करतो. माझं मनोगत संपवतो आणि हा कार्यक्रम संपला असं देखील जाहीर करतो.